भारताची सर्वोत्कृष्ट महिला पिस्तूल नेमबाज, कोल्हापूरची शान Rahi Sarnobat. जगभरातील नेमबाजीच्या मैदानावर भारताचं नाव उज्ज्वल करणारी, पण तरीही आठ वर्षांपासून आपल्या हक्काच्या पगारासाठी लढणारी हीच ती राही. दोन हजार चौदा मध्ये Rahi Sarnobat यांची उपजिल्हाधिकारी म्हणून राज्य शासनात नियुक्ती झाली. मात्र गेली आठ वर्ष तिला पगारच मिळाला नाही. देशासाठी खेळणाऱ्या एका ऑलिम्पियन खेळाडूवर बिनपगारी राहण्याची वेळ का आली, याबद्दलच BaiManus आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं BaiManus मध्ये. Rahi Sarnobat भारताची सर्वोत्कृष्ट पिस्तूल नेमबाज. तीस ऑक्टोबर एकोणावीसशे नव्वद रोजी कोल्हापुरात जीवनराव सरनोबत आणि आई प्रभा यांच्या घरी जन्मलेल्या राहीने शूटिंगचं करिअर दोन हजार आठ मध्ये सुरू केलं. याचं कारण असं की दोन हजार सहा मध्ये राही आठवीच्या वर्गात होती. त्यावेळी एका स्थानिक वृत्तपत्रात कोल्हापूरच्या तेजस्विनी सावंतला नेमबाजीत दोन सुवर्ण पदक मिळाल्याचं छापून आलं. त्यानंतर कोल्हापुरात तेजस्विनीचा सत्कार झाला होता. हेच पाहून राहीनं नेमबाज बनण्याचं स्वप्न उराशी बाळगलं. दहावी पास झाल्यावर तिनं तिच्या वडिलांना सांगितलं की मला पिस्तूल शूटिंगमध्ये करिअर करायचंय. राहीने कोल्हापूरच्या गंगावेश येथे संभाजीराजे नेमबाजी प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण सुरू केलं. त्यानंतर ती पुण्याच्या लक्ष्य इन्स्टिट्यूट शूटिंग अकॅडमीमध्ये ट्रेनिंगसाठी गेली आणि राहीचा प्रवास सुरू झाला. राहीने पंचवीस मीटर पिस्तूल नेमबाजीच्या अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या. दोन हजार एकोणावीस साली जर्मनीमधल्या म्युनिच शहरात झालेल्या I S S F World Shooting Championship स्पर्धेत तिने पंचवीस मीटर प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. अठराव्या आशियाई स्पर्धेत राहीने भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं. या कामगिरीमुळे ती पंचवीस मीटर प्रकारात आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली महिला शूटर ठरली. दोन हजार चौदा मध्ये राही सरनोबतची उपजिल्हाधिकारी म्हणून राज्य शासनानं नियुक्ती केली. तिला तीन वर्ष पगार मिळाला, मात्र प्रशिक्षण कालावधी पूर्ण केला नाही म्हणून राज्य शासनाने आजतागायत तिचा पगार काढलेला नाही. तिने याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे लेखी आणि तोंडी कैफियत मांडली. मात्र अजूनही यावर निर्णय झालेला नाही. आता आमदार अमित गोरखे यांनी हा प्रश्न विधान परिषदेत मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाला आदेश देऊन राहीला पगार आणि शासकीय सेवेत नियमित करण्याचं आश्वासन दिलंय. गेली आठ वर्ष शासनाकडून पगार न मिळाल्याने राहीचा पगार पत्रकात असलेल्या प्राप्तीच्या रकान्यात कोरा दिसतो. यामुळे अनेक राष्ट्रीयकृत बँकांनी तिला पुण्यामध्ये फ्लॅट घेण्यास कर्ज नाकारले. गेले अनेक वर्ष ती सरावासाठी पुण्यात भाडेतत्वावर फ्लॅट घेऊन राहत होती. महिनाभरापूर्वीच एका खासगी सहकारी बँकेने तिच्या कामगिरीची दखल घेत तिला दोन रूमचा फ्लॅट घेण्यास अर्थसहाय्य केलं. Rahi Sarnobat ही केवळ एक नेमबाज नाही, तर ती प्रेरणा आहे. ज्या देशासाठी तिने पदकं जिंकली त्याच देशाच्या व्यवस्थेत ती आजही न्यायासाठी लढतीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे बाई माणूसला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि हो, बाई माणूसच्या इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुक या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.